राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वात मोठी अपडेट दिलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. बघा, त्यांनी एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, मोठी खुशखबर आहे. हे बघा, सोशल मीडियावरती किंवा इतर काही विरोधी पक्षनेते आहेत किंवा कोणी काही बोलत आहे, कोणी काही बोलत आहे, त्यामध्ये असं काही जण म्हणत आहे की योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल. परंतु राज्याचे जे काही उपमुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांनी सांगितलं की ladki bahin योजना जी आहे, ladki bahin योजना बंद होणार नाही, ladki bahin योजना सुरूच राहणार आहे. तरी सर्वात मोठी अपडेट आहे. तर बघा, ladki bahin योजना सुरूच राहणार आहे. मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात टाकण्यात आला, त्यानंतर लगेच आम्ही जून महिन्याचा पण हप्ता टाकू. जून महिन्याचे देखील तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत बहिणींनो, आणि जून महिन्याचे पैसे जवळपास 10 तारखेनंतर तुमच्या खात्यात जमा होणार आहेत आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती लाडक्या बहिणींसाठी.